तुम्हाला गोष्टी आवडतात, Bhajan आवडतात आणि सगळे Varkari संत बसल्यामुळे आपल्याला पंढरपूरला जावंच लागेल. आळंदीला, देहूला, पैठणला फेरी मारावीच लागेल. मारायचं ना? चला आधी आपण पंढरपूरला जाऊ. व्यासपीठावर म्हणजे मी आधी मी मामा मध्ये परिवाराचं अभिनंदन करतो. एक संत मामा म्हणाले, नीट ऐका, महत्वाचं वाक्य आहे, बच्चों को कार नहीं देना, संस्कार देना. काय म्हणाले ते? बच्चों को कार नहीं देना, संस्कार देना. आज आपल्याला संस्कारांची आवश्यकता आहे. आणि म्हणून मामामध्ये आमचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आणि सगळ्या लातूरकरांचे मामा आहेत, दोघा तिघांचे मामा नाही. आणि या मामा परिवारांनी सगळ्यांना घेऊन बघा तुम्ही, हरिभक्त परायण नवल महाराज संघाचे मोठे पदाधिकारी आहेत. आल्यावर मी उडालो, पूर्ण शिबिरात तुमच्या बरोबर आहे, कृपाछत्र ठेवून. शिबिराची मूलभूत कल्पना हरिभक्त परायण रामदास शास्त्रींची. मला श्रीरामला श्रीरामपूरला भेटले होते, छायाचित्र दाखवलं. व्यंकट महाराज आदर्श शिक्षक आहेत, कंसात सेवानिवृत्त आराध्य सर, अहो माहिती. घराघरात चांगलं साहित्य जावं म्हणून विवेक साप्ताहिकाचे वितरक आहेत ते. पूर्ण डोळ्यात तेल घालून तुमच्याकडे लक्ष देत आहेत, देत आहेत ना? हो म्हणा. व्यंकट महाराज सगळेच मोठे आहेत, स्वाध्याय प्रणेते आहेत, पांडुरंग शास्त्री आठवल्यांचे लाडके आहेत, बरोबर ना? हरिभक्त परायण सुधाकर महाराज शिरसाट महाराज एक मोठ्या सत्संगात फड महाराज भेटले होते, सत्संगात संवादिनीच वाजवत होते. चला सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. ज्या पालकांची मुलं ह्या संस्कार शिबिरात आलेत ते सगळे पालक भाग्यवान. मी देशभर फिरतो, सगळे पालक, नीट ऐका पालकांनो, आणि हो का नाही ते मला सांगा, सगळे पालक पाल्यांच्या भवितव्याच्या चिंतेच्या चितेमध्ये अहोरात्र जळतायत. नाही का हो म्हणा मोठ्याने.
आणि म्हणून हे संस्कार शिबिर तेही निसर्गाच्या सानिध्यात, काळी भोर सुपीक काळी माती, विहिरीतलं पाणी वाह वाहून जात आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, जल, आकाश, निसर्गाच्या सानिध्यात हे शिबिर. प्रवेशावरूनच मला आनंद झाला. दुतर्फा वृक्षवल्ली आम्हा सोयरे, सुरेख स्थान वाटलं मला, मामा वाटलं उगाच आज रात्री चाललो, इथेच राहावं. आणि म्हणून तुम्ही भाग्यवान, शहरातल्या कोंदट वातावरणातून, बंद सदनिकेतून एकदम मोकळे झालात. आणि मग पक्षासारखा विहार करा. कसा करायचा? भरपूर मस्ती करायची शिबिरात, भरपूर हसायचं, नाचायचं आणि भरपूर खायचं नक्की, आणि थोडे चांगले संस्कार ग्रहण करायचे. चला मग आधी आपण पंढरपूरला जाऊ सगळ्या महाराजांच्या नेतृत्वाखाली. कौन बनेगा विठ्ठल? नाही, काळा रंग पाहिजे, गोरा नाही चालणार आम्हाला. चल इथे उभा राहा, तिथे वीट ठेवले, विटेवर पाय ठेव, कमरेवर हात ठेव, हा तिकडे बघ. आणि विठ्ठला भक्तांकडे बघू नको, डोळे बंद करून एक झोप काढतो. हा, आणि टाळ्यांचा ताल धरत सगळ्यांनी शरीर हललं पाहिजे असं. विटेवरी उभा कटेवरी हात, बोला ना. अरे तुम्ही माझ्या मागे म्हणायचंय, विटेवरी उभा कटेवरी हात.